प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण bhagirath bhalke यांच्या वाढत्या सक्रियतेमुळे pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेसाठी राजकीय चुरस वाढली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होण्या अगोदरच pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय चुरस वाढल्याचं दिसत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत सध्या pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा होत आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijeet patil यांचं देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर राजकीय सख्य वाढलेलं आहे. त्यामुळं abhijeet patil यांना भारतीय जनता पक्ष येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देणार का याबाबत सुद्धा सध्या solapur जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू आहे. दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार samadhan avtade हे आपल्या विकास कामांच्या माध्यमातून आपली बाजू मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला prashant paricharak म्हणजेच माजी आमदार prashant paricharak हे सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तसा त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मेसेज सुद्धा दिलेला आहे, म्हणजे कार्यकर्त्यांनी विधानसभेच्या तयारीला लागावं अशा प्रकारचा संदेश त्यांनी दिलेला आहे. bhagirath bhalke हे सध्या भारत राष्ट्र समिती म्हणजेच BRS या पक्षामध्ये आहे, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये bhagirath bhalke यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला. प्रणिती शिंदे यांचा अत्यंत जोरकसपणे भालके गटाने प्रचार केला. एका बाजूला राम सातपुते यांच्या बाजूने pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघात abhijeet patil, prashant paricharak, samadhan avtade यांनी प्रचार केला, परंतु pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांना आघाडी मिळू शकते अशा प्रकारची चर्चा सुद्धा खरं तर ऐकायला मिळत आहे.
लोकसभेच्या निमित्ताने bhagirath bhalke यांनी विधानसभेची तयारी सुरू केली असल्याची चर्चा सध्या pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये होताना दिसते. pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघ हा मागच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला आला. bhagirath bhalke यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. अर्थातच bhagirath bhalke यांचा विजय झाला, परंतु bhagirath bhalke यांच्या अकाली निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने म्हणजेच महाविकास आघाडीने bhagirath bhalke यांना उमेदवारी दिली, परंतु bhagirath bhalke यांचा अगदी निसटत्या मतांनी पराभव झाला. परंतु त्या पराभवानंतर bhagirath bhalke हे राजकीयदृष्ट्या pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणावे असे सक्रिय दिसले नाहीत. तर दुसऱ्या बाजूला विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ज्यांच्या नेतृत्वाखाली पॅनलने विजय मिळवला ते abhijeet patil यांची शरद पवार यांच्याबरोबर राजकीय जवळीक वाढली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघातून abhijeet patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असू शकतात अशा प्रकारचे संकेत स्वतः शरद पवार यांनी दिले होते. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांच्यासाठी abhijeet patil हे सक्रियपणे प्रचार करत होते. अजित पवार यांच्याबरोबर solapur जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बहुसंख्य नेते, आमदार, कार्यकर्ते हे सत्तेबरोबर गेले, म्हणजेच अजित पवार यांच्याबरोबर गेले, परंतु abhijeet patil या अडचणीच्या काळात शरद पवार यांच्याबरोबर राहिले. परंतु विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती चौकशीच्या माध्यमातून एक सरकारतर्फे खरं तर दबाव वाढवण्यात आला आणि या दबावाला बळी पडल्यामुळेच खरं तर abhijeet patil यांनी लोकसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचं सहकार्य वाढलं. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला सरकारची मदत मिळाली. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील निर्बंध हटवले गेले. सध्या abhijeet patil हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर दिसत आहेत. त्यामुळे अर्थातच सध्या महाविकास आघाडीकडे pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघात ताकदवर उमेदवार नाही आणि ही जागा किंवा ही पोकळी bhagirath bhalke चांगल्या पद्धतीनं भरून काढू शकतात, कारण त्यांच्या गटाची ताकद या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी आहे. प्रणिती शिंदे यांना bhagirath bhalke यांनी पाठिंबा दिल्यामुळं महाविकास आघाडीबरोबर आणि विशेष करून काँग्रेस पक्षाबरोबर bhagirath bhalke यांची राजकीय जवळीक वाढलेली आहे. bhagirath bhalke हे काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतील का अशा प्रकारची चर्चा सुद्धा खरं तर या मतदारसंघामध्ये सुरू आहे. जर विधानसभेच्या वाटाघाटीत काँग्रेस पक्षाने pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघ आपल्याकडे घेतला तर अर्थातच bhagirath bhalke हे काँग्रेस पक्षाकडून विधानसभेसाठी उमेदवार असू शकतील. परंतु सध्या ज्या पद्धतीच्या राजकीय घडामोडी pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये घडत आहेत, त्यामुळं खरं तर महाविकास आघाडीपेक्षा महायुतीच्या अडचणी या मतदारसंघामध्ये वाढताना दिसत आहेत. कारण माजी आमदार prashant paricharak, विद्यमान आमदार samadhan avtade आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijeet patil हे भारतीय जनता पक्षाबरोबर असल्यामुळं भारतीय जनता पक्ष हा pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघातून कोणाला उमेदवारी देणार याबाबत खरं तर उत्सुकता आहे. मागे झालेल्या पोटनिवडणुकीत samadhan avtade हे जरी विजयी झाले असले तरी सुद्धा prashant paricharak यांनी pandharpur विधानसभा मतदारसंघामधून जे मतदान samadhan avtade यांना मिळवून दिलं त्या बळावरतीच खरं तर samadhan avtade यांचा विजय सुकर झाला. त्यामुळं यावेळच्या निवडणुकीत prashant paricharak यांना भाजप संधी देणार का हेही पाहणं औत्सुक्याचं आहे. prashant paricharak हे विधानसभेच्या तयारीला लागल्याचे दिसत आहेत. त्यांचा गट त्या पद्धतीनं सक्रिय झाल्याचं दिसत आहे. abhijeet patil हे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे शरद पवार यांच्या गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते आणि त्यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळजवळ खरं तर चित्र तसं दिसत होतं किंवा तशा पद्धतीचे राजकीय संकेत मिळत होते, कारण abhijeet patil आणि शरद पवार यांच्यामध्ये सलोख्याचे राजकीय संबंध होते. त्याचबरोबर abhijeet patil Rohit Pawar, त्याचबरोबर abhijeet patil आणि जयंत पाटील यांचेही सलोख्याचे राजकीय संबंध होते. त्यामुळं abhijeet patil हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे शरद पवार यांच्या गटाकडून उमेदवार असतील, परंतु abhijeet patil यांनी लोकसभा निवडणुकीच्या अंतिम प्रचाराच्या टप्प्यात भारतीय जनता पक्षाबरोबर ते गेल्यामुळं किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर गेल्यामुळं अर्थातच abhijeet patil यांच्या नावाची चर्चा सध्या राष्ट्रवादीकडून होताना दिसत नाही. तर त्यामुळं bhagirath bhalke यांना एक चांगली संधी चालून आलेली आहे आणि अर्थातच bhagirath bhalke कोणता निर्णय घेतात यावरती बरीच गणिते ही खरं तर pandharpur mangalvedha मतदारसंघामध्ये अवलंबून आहेत. कारण bhagirath bhalke यांची भूमिका ही महाविकास आघाडीसाठी खरं तर फायदेशीर ठरू शकते. त्यामुळं bhagirath bhalke स्वगृही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार की ते काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघाची जागा स्वतःला मिळवून म्हणजे स्वतःच्या पदरात पाडून घेणार. कारण सुशीलकुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देऊन एक प्रकारे काँग्रेस पक्षाची bhagirath bhalke यांची जवळीक वाढलेली आहे आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे किंवा सुशीलकुमार शिंदे यांच्या गटाचा पाठिंबा हा bhagirath bhalke यांना मिळू शकतो. त्यामुळे अर्थातच pandharpur mangalvedha विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचा निकाल जाहीर होण्यापूर्वीच खरं तर विधानसभेची तयारी जोरदार सुरू झालेली आहे आणि bhagirath bhalke यांच्या सक्रियतेमुळे ही चुरस आणखी वाढलेली आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.